बघा, अन्नपूर्णाच्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कळंब येथे बघा पुनर्वसन सावरगावमध्ये खूप असं मारुतीचं मंदिर मोठं आहे आणि पंचमी झालं की दुसऱ्या दिवशी सप्ताह बसलेला आहे तिथं. तुम्हाला बघा दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे थोडासा. खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे हे मंदिर. बघा इथून एंट्री करायची आहे आता ही. खूप सुंदर आहे मंदिर. बघा हे आता हे दुकान बघा, हे दुकान सप्ताह बसलेला आहे. तर बघा हे सगळं दुकानात रांगोळी, नारळ सर्व काही मिळतं. हे मारुतीच्या मंदिराचे पुजारी आहेत, ह्यांचं दुकान आहे. खूप सुंदर
आई मगाच गेले अर्धे करते तू.
भागवत कथा लावलेली आहे. तर खूप सुंदर गर्दी आहे बघा गर्दी. मंदिर खूप सजवलेलं आहे. इथे दान देतात, पावत्या फाडायचं आहे इथं. माऊली गजानन महाराज, श्री स्वामी समर्थ मंदिर आहे. नवसाचे नारळ बघा, तोरण नवसाला पावत आहे. हे सुंदर सजावट केलेली आहे. मध्ये बघा चांदीचं सगळं आहे मारुतीला ह्या समय लावलेले आहेत. खूप सुंदर असं मारुतीचं मंदिर आहे.
छोटासा प्रयत्न केलेला आहे मंदिर दाखवण्याचा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.